पोटासाठी. अरे यावेळी हा हा कळत नाही, जा तू. सांगितलं ना तास संपायला अवकाश आहे अजून. हा तर कुठपर्यंत आलो होतो आपण? हा लिहा, पोटासाठी भटकत जरी दूर. केव्हाही यायचं केव्हाही जायचं. काय शाळा समजलास काय तूही? का तिथं ओढ्यापाशी कडमडलास
हे तुम्ही फुलं न्यायला विसरला होता ना, म्हणून मग
आणि आज एकदम शाळेत? तुला घंटा वाजवायला कोणी सांगितलं? मग
मग काय नाही. हे हे मास्तुरे, आता आठवला, एक महत्वाची बातमी सांगायची होती. हा हा, ती लगीन करायला तयार आहे. आईला म्हणाली, त्यांनी जर आपण विचारा तर मी हो म्हणन. मी ऐकला ना, माझ्या कानाने ऐकला, आणि म्हणून तर पळत पळत.
म्हणून काय झालं?
काय नाही,
सारखं आपलं माझ्या माग माग माग. मूर्ख,
बर
पुन्हा यायचं नाही निदान आम्ही दोघं असल्यावर.
नाही,
अशानं काहीच करता येत नाही मला.
वय वय. आणि साळमंदी
शाळेमध्ये तर पाऊल टाकायचं नाही, समजलास?
श्री गणेश.
तुम्ही या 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 ना.
हं? आता कोणाशी बोलत होतात?
हा? आता
हं?
नाही बुवा, कोणाशी नाही.
खोट, मी ऐकले बाहेरून. हं.
<laughs> ते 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 होय, ते ते नाटकातलं भाषण. गॅदरिंगला आम्ही नाटक बस. हे काय सर्व नामे. हा सारखा काय माझ्या माग माग मूर्ख, पुन्हा शाळेत पाऊल टाकायचं नाही, समजलास?
मराठी व्याकरण
त्याच त्याची त्याची काय गमत झाली बरं का सांगू का? माझ्या
सांगा ना, काय गंमत झाली ती?
मी की नाही आता एका मित्राशी बोलत होतो, मित्राशी.
हा, मित्राशी?
हम्म.
हं? कुठे आहे तुमचा मित्र? हं? हं? हं?
कोणाला सांगणार नाही ना? इथलं एक भूत माझा दोस्त आहे, त्याच्याशी बोलत होतो मी.
बाबा, भूत?
हो,
तुमचा दोस्त आहे?
अगदी जानी दोस्त.
त्याच्याशी बोलत होतात?
हो हो ना.
हे असं केव्हापासून व्हायला लागलं हो तुम्हाला? हं?
हा,
उद्या की नाही माझ्याबरोबर एका ठिकाणी चला. हा,
कुठं?
समजेल तिथे गेल्यावर.
ओम राम रोम शांग ठोंग फांग, अली काली कलकत्ते वाली, जांबूवंताची जाडी जाळी. <laughs> अरे कसलाही महाभयंकर भूत असू दे, मी त्याला बाटलीमध्ये बंदोबस्तात ठेवून देतो. <laughs> अरे माझ्यासमोर ते आल्याबरोबर थरथर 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 कापायला लागताय.
ह्यांना कसली तरी बाधा झाली हो. मधनं मधनं.
हा बडबड करतो, हा हातवारे करतो.
हो,
<laughs> करेक्ट. ठीक, मी त्याचा बंदोबस्त करून टाकतो.
अगं मला खरंच भूत.
भूत दिसतंय ते पहा दिसतंय.
हा कुठं?
ठीक ठीक, मी आहे, मी करतो व्यवस्था, मी बंदोबस्त करतो. शंभर रुपये पडतील, बाटलीचा चार्ज वेगळा.
हा चालेल, कसंही करा पण ह्यांना.
डोळे मिटा, तो सुद्धा डोळे मिट. वड्रो छो मारो जनो वाईसो पिंडियो वाको प्रियम जपडदुम औमंग अम पम अमृदुम अमृदुम. काय होत आहे? काय होत?
काय झालं?
काही नाही, माझ्या काय झाले माझ्या
<laughs>
गेलो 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 कामातून गेलो.
मला अजून खरं वाटत नाही. मला कसं दिसलं नाही तुमचं ते भूत?
पण नुसती हाक मारा खंडोजी म्हणून येतो की नाही बघा.
खरंच एकदा त्या हलकट दुकानदाराची मला जिरवायची आहे.
मागं म्हणालो नव्हतो काहीतरी विलक्षण घटना घडणार आहे माझ्या आयुष्यात.
आणि नंतर लग्नाचा योग आहे.
हो नक्कीच आहे.
हम्म.
तुमचा हात बघू पुन्हा एकदा.
माझा?
हो हो.
हम्म.
दुर्गा
हम्म.
किती छान,
छान? काय छान?
किती छान स्वयंपाक करतेस तू. भात, भाजी, पोळी, झालंच तर.
हेच सांगायचं होतं तुम्हाला?
अहो नाही, तसं नाही.
एक चांगली स्वयंपाकीण म्हणून किंमत केलीत माझी?
अहो नाही, मला काय म्हणायचंय,
काय ऐकायचं नाही मला, जाते मी. हं? ही काय, ही कसली जगावेगळी पद्धत विचारायची
काय विचारायची?
लग्नाचं?
हा ल मी नाही, मी
अह, काय बोलू नका. आत्ता जाऊन मी आईला सांगते
काय म्हणून?
हेच आपलं ठरलं म्हणून.
दुर्गा, मी असा सडाफटिंग, खुंटीवरचा कावळा, आई वडील नाहीत, नोकरी ही अशी.
तुमचं दोघांचं ठरलंय ना, मग झालं तर. माझं काम आपला आशीर्वाद देण्याचं.
तुम्हाला पसंत असलं म्हणजे बरं.
आमच्या मुलीला सांभाळून घ्या म्हणजे झालं. मुलूक मैदान आहे नुसती, तोंडाला येईल ते बोलेल, पण मनात मात्र काही नाही. हा, सगळं येतं पहा, कुठं म्हणून आडायची नाही.
हो, फार हुशार.
आमच्याकडे द्यायला फुटका मणी सुद्धा नाही मास्तर. नुसती मुलगी आणि नारळ.
नुसती मुलगी पुरे.
मग उशीर कशाला? मी म्हणते या आठ पंधरा दिवसात मुलीच्या डोक्यावर अक्षता टाकल्या आणि चार लोकांच्या साक्षीनं मुलगी तुमच्या पदरात घातली की मी सुटले.
काय तुम्ही म्हणाल तसं.
मग घेऊ भटजींना बोलाव. मुहूर्त, ताशा, वाजंत्री, मुंडवळ्या हे सगळं लवकर व्हायला पाहिजे.